डॉ. बी एम पाटील शैक्षणिक संकुलामध्ये संयुक्त विद्यमाने संस्थेचे संस्थापक प्राध्यापक बी ए पाटील सर यांचा स्मृतिदिन साजरा. मंगळवार दिनांक 19/12/2023 रोजी बुधगाव येथील डॉ. बी एम पाटील शैक्षणिक संकुलामध्ये आदर्श बाल मंदिर विश्वनाथराव शामराव पाटील प्राथमिक शाळा आणि आदर्श माध्यमिक विद्यालय बुधगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जीवन शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक बी ए पाटील सर यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉ. बी एम पाटील शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. स्वर्गीय पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त शाला अंतर्गत भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रांगोळी विभाग प्रमुख श्री म्हारगुडे सर यांनी रांगोळी स्पर्धेचे अतिशय सुंदर नियोजन केले होते. रांगोळी स्पर्धेमध्ये 110 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमास बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका शरयू कदम मॅडम, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा पाटील मॅडम, सर्व शिक्षक उपस्थित होते. सर्वसामान्य माणसांच्या मुलांना शैक्षणिक संधी उपलब्ध करून मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक ठिकाणी जीवन शिक्षण संस्थेच्या शाखा स्थापन केल्या. अशा या थोर व्यक्तीला अभिनंदन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शैलजा पाटील मॅडम यांनी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.